चित्रण करावे.
सरांनीच मदत केली.
साळुंके साहेब यांना विनंती, त्यांनी स्टेजवर यायचं आहे.
हां, थोडं गॅप, थोडं गॅप सोडा. हां, चार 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 द्या.
तुम्ही फक्त एक दोन ओळीत फक्त सांगा काय आहे फक्त पुस्तिका, कशासाठी आपण.
स्वायत्त महाराष्ट्र अभियान या पुस्तिकेचे आज अनावरण होते. मराठीच्या हक्कासाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी यासाठी सगळे कार्यक्रम यात राबवण्याची अशी शपथ या पुस्तकात आहे. आणि या पुस्तकाबद्दल या संस्थेचे प्रमोद मसुरकर सर काही चार शब्द सांगतायत.
स्वायत्त महाराष्ट्र अभियान या पुस्तिकेचे आज आपण उद्घाटन करत आहोत. हा विषय असा आहे की आपण ज्या महाराष्ट्र राज्यामध्ये राहतो, आपण या भारत संघराज्याचा एक भाग आहोत. म्हणजे भारत जी संघराज्य म्हणजे युनियन, या युनियनचे महाराष्ट्र हा एक सदस्य आहे, तसेच गुजरात, तमिळनाडू असे अनेक सदस्य आहेत. तर त्यामध्ये आपण आपली अशी मागणी आहे की ज्या भारत संघ राज्यामध्ये आपण राहतो त्या प्रत्येक राज्याची जे धोरणं आहेत, जे कायदे आहेत, त्या त्या राज्याच्या तिथला जो स्थानिक मनुष्य आहे त्याला समोर ठेवून झाली पाहिजे. म्हणजे महाराष्ट्र राज्यातले जे काही धोरणं आहेत किंवा कायदे होतात ते म इथल्या मराठी माणसाला समोर ठेवून झाले पाहिजेत, ही आपली मागणी आहे. आणि ही मागणी का करतो त्यामागची पार्श्वभूमी आपण या पुस्तकामध्ये दिलेली आहे, त्याची विचारधारा आपण यामध्ये दिली आहे की ज्याची ज्याची भूमी त्याचे धोरण त्याचे कायदे. कारण तिथल्या स्थानिक माणसाचा त्या भूमीवर हक्क असतो, तो स्थानिक मनुष्य त्या प्रांतामध्ये हजारो वर्ष राहत असतो आणि त्या स्थानिक माणसाचे जर बाहेरून आलेल्या लोकांनी जर हक्क अधिकार काढून घ्यायला सुरुवात केली तर तिथला स्थानिक मनुष्य कुठे जाणार, हा विचार या पुस्तिकेमध्ये आम्ही मांडला आहे. तर याबाबतची पुस्तिका आम्ही सर्वांना मान्यवरांना दिली आहे आणि याबाबत आम्ही ह्या महाराष्ट्रातले जेवढे समाजसेवक, पत्रकार, लेखक, टीकाकार आहेत, त्या सगळ्या राजकारणी आहेत, त्या सगळ्यांना आम्ही भेटून याबद्दलची आम्ही मागणी करणार आहोत की इथल्या ज्या मागण्या आहेत की मराठी भाषा, शाळा किंवा मराठी भूमिपुत्रांचा रोजगार या विषयीच्या मागण्या घेऊन आम्ही हे स्वायत्त महाराष्ट्र अभियान सुरू केलं आहे आणि त्याबाबतची पार्श्वभूमी सांगणारी ही पुस्तिका आहे. तर या पुस्तिकेचा उद्घाटन सोहळा आपण या मान्यवरांच्या उपस्थित केला आहे. मी सर्व मान्यवरांचे स्वायत्त महाराष्ट्र अभियानाच्या माध्यमातून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मान्यवरांचे धन्यवाद. यानंतर लगेच म्हात्रे सर आपले जे प्रमुख अतिथी त्यांचं भाषण आहे. इतर मान्यवरांना विनंती की त्यांनी स्थानापन्न व्हायचंय. म्हात्रे सर म्हणजे आपल्या भांडूपमधील अगदी परिचित अशी आपली हस्ती. आजच्या दिवशी सरांचे दोन शब्द आपल्याला ऐकायला भेटणं खरंच हा गौरवास्पद दिन आहे. मराठी भाषेसाठी, मराठी शाळांसाठी म्हात्रे सरांनी दिलेले योगदान अमूल्य आहे. स्वायत्त महाराष्ट्र अभियान यांचे अध्यक्ष प्रमोद मसुरकर यांच्या हस्ते यांच्या हस्ते आपण सत्कार करत आहोत म्हात्रे सरांचा.
असंच ना?
आतापर्यंत घडलेली म्हात्रे सरांची सेवा मराठी भाषांसाठी, मराठी भाषेसाठी आणि महाराष्ट्रासाठी ही खरंच अतुलनीय आहे, अमूल्य आहे. आपण त्याचं मोल देऊ शकत नाही, पण खरंच एकदा धन्यवाद म्हात्रे सरांसाठी.
सामर्थ्य सामर्थ्य.